तुमच्या जन्म महिन्यानुसार तुमचा स्वभाव कसा आहे नक्की जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. जानेवारी महिना. जानेवारी महिना शनिग्रहाच्या अंमलाखाली येतो, त्यामुळे शनिग्रहाची वैशिष्ट्ये त्या व्यक्तीमध्ये आढळतात. याशिवाय जानेवारी महिन्याचा अंक 1, त्यामुळे रवीची वैशिष्ट्ये देखील दिसून येतात. हे व्यक्ती संशयवृत्तीचे असतात. खात्री झाल्याशिवाय कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीत. सखोल तर्कशुद्ध वृत्ती यांची असते. तत्त्वज्ञानाची आवड असते. हे लोक महत्त्वाकांक्षी, उत्साही असतात. अभ्यासवृत्ती यांची दिसून येते. कर्तव्य आणि सामाजिक वर्तणूक यामध्ये अडकलेले असतात. टीकाखोर स्वभाव असतो. घरातील वातावरण आनंदी, सुखी असते. दीनदुबळ्या लोकांची सेवा केली असता चांगले लाभ मिळतात. फेब्रुवारी महिना. या महिन्यावर शनीचा अंमल असतो. हा महिना वर्षाचा दुसरा महिना असल्यामुळे चंद्रग्रहणाचा देखील अंमल असतो. दोघांची एकत्रित फळे मिळताना दिसतात. मोठेपणा, मान, प्रतिष्ठा या गोष्टींना महत्त्व दिले जाते. संवेदनशील स्वभाव असल्यामुळे इतरांकडून लवकर दुखावले जातात. स्वतःचे गुण दाखवण्यासाठी संधी मिळते, परंतु मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे ब्रीद यांचे असते. घराचा ओढा जास्त असून घराविषयी कळकळ असते. मार्च महिना. मार्च महिन्यात ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांच्यावर गुरुचा प्रभाव असतो आणि हा वर्षाचा तिसरा महिना असल्यामुळे देखील गुरुग्रहाचाच अंमल आहे. त्यामुळे गुरुची फळे प्रकर्षाने दिसून येतात. स्वभाव उदार, विशाल, उदात्त असतो. महत्त्वाकांक्षी स्वभाव असतो. कायद्याचे पालन करणे आवडते. व्यवहारिकरित्या आणि आध्यात्मिकता यांची सांगड घालता येते. अध्यात्माची आवड असते. शांतता प्रिय असतात. कलाकार, संगीतकार, वाङ्मयाची आवड असणारे हे लोक असतात. डोंगरी मित्रांचे जाळे यांच्या भोवती असते. एप्रिल महिना. एप्रिल महिन्यात जन्म झालेला आहे त्यांच्यावर मंगळाचा अंमल असतो आणि हा वर्षाचा चौथा महिना असल्यामुळे हर्षल या ग्रहाचा देखील प्रभाव असतो. हे लोक वर्चस्व गाजवणारे, उत्साही, रागीट आणि अन्यायाची चीड असणारे असतात. स्वतःच्या कामात इतरांची लुडबुड त्यांना आवडत नाही. डोके शांत ठेवले तर मोठेपण यांना नक्कीच मिळते. तीव्र इच्छाशक्ती आणि ठामपणे हे गुण त्यांच्याकडे दिसून येतात. लढाऊवृत्ती असल्यामुळे ध्येयपूर्ती होते. मे महिना. मे महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे त्यांच्यावर शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. वर्षाचा हा पाचवा महिना असल्यामुळे बुध या ग्रहाचा देखील प्रभाव दिसून येतो. हे लोक सहनशील असतात, समाजप्रिय असतात. कलेची आवड यांच्याकडे असते. कला, संगीत या प्रांतात चांगले यश मिळते. मनाने उदार असून इतरांना मदत करण्यासाठी धडपडतात.
खाण्यापिण्याच्या चांगल्या सवयी असतात. कपड्यामध्ये त्यांची आवड दिसून येते. जून महिना. ज्यांचा जन्म जून महिन्यात झाला आहे त्यांच्यावर बुध ग्रहाचा अंमल असतो. याशिवाय हा वर्षाचा सहावा महिना असल्याने शुक्राचा देखील प्रभाव असतो. हे लोक दुटप्पी वर्तनाचे असतात. बोलतात ते करतात. वेगळे हुशार, कुशाग्र बुद्धी, महत्त्वाकांक्षी स्वभाव असल्यामुळे लवकर पुढे येतात. शत्रूवर देखील लवकर विजय मिळवतात. स्वभाव लहरी असतो. विचारामध्ये आणि योजनामध्ये एक ताल नसतो. सततच्या बदलणाऱ्या भूमिका यांच्या आयुष्यात दिसून येतात. जुलै महिना. ज्यांचा जन्म जुलै महिन्यात झालेला आहे त्यांची कर्क राशी असते. त्यांच्यावर चंद्राचा प्रभाव असतो. वर्षाचा हा सातवा महिना असल्यामुळे नेपच्यून ग्रहाचा अंमल यांच्यावर दिसून येतो. यांचा स्वभाव पाहता स्मरणशक्ती उत्तम असते. कष्टाळू व उद्योगी स्वभाव असतो. दुखी, कष्टी, अपंग लोकांसाठी मदत करण्याची आवड असते. वृत्ती थोडीशी जुगारी असून झटपट पैसा मिळावा असे वाटत असते. लहरी आणि चमत्कारिक स्वभावामुळे पटकन दुखावले जातात. बहुतेक वेळा आयुष्यात चांगले यश मिळते, परंतु घरामध्ये कटकटीचे वातावरण असते. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्म झालेल्या लोकांवर रवीचा अंमल असतो. वर्षाचा हा आठवा महिना असल्यामुळे शनीचे देखील गुणधर्म दिसून येतात. स्वभावाचा विचार करता हे लोक प्रतिष्ठित, कल्पक, मोठेपणा, अधिकार मिळवणारे असतात. व्यक्तिमत्व दीर्घ गंभीर असते. मनाने विशाल असून मानवी जीवनाचे उत्तम आकलन करता येते. व्यवसायामध्ये सर्वोच्च पद मिळू शकते. उत्साह, जोम यांच्याकडे चांगला असतो. स्वतःची स्वतंत्र अशी पद्धती असते. उत्तम बुद्धिमत्ता आणि झटपट काम करण्याची वृत्ती यामुळे लोकांमध्ये प्रसिद्ध असतात. सप्टेंबर महिना. सप्टेंबर महिन्यात जन्म झालेला आहे त्यांच्यावर बुध ग्रहाचा अंमल असतो. वर्षाचा हा नववा महिना असल्यामुळे मंगळाचा देखील प्रभाव असतो. एकंदरीत स्वभाव पाहता झटपट उत्साहीपणा असतो. कुशाग्र बुद्धिमत्ता असते. बोलण्यात उत्तम वक्तृत्व चांगले असतात असे असतात. हातात घेतलेल्या कामात चांगले यश मिळते. कष्ट करण्याची तयारी असते. पाळीव प्राण्यांची आवड असते. गूढविद्येची देखील आवड असते. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचा फायदा करून घेतात. ऑक्टोबर महिना. ज्यांचा जन्म ऑक्टोबर महिन्यात झालेला आहे त्यांच्यावर शुक्राचा अंमल दिसून येतो. याशिवाय वर्षाचा 10वा महिना असल्यामुळे रविग्रहाचा देखील अंमल असतो.
स्वभाव पाहता प्रेम, सहानुभूती, आदर यांचे प्रतीक हे असतात. जन्मजात कलाकार असतात. सौंदर्यदृष्टी चांगली असते. कलावादन क्षेत्रात चांगले यश मिळते. आयुष्य आरामदायी, ऐश्वर्ययुक्त, आनंदात जावे अशी इच्छा असते. पैसे वाचवण्यापेक्षा खर्च करण्याकडे चांगला कल असतो. भावनाप्रधान असून देखील भावनावर ताबा ठेवू शकतात. दुसऱ्यांच्या अडचणी व दुःख समजून मदत करायची आवड असते. नोव्हेंबर महिना. ज्यांचा जन्म नोव्हेंबर महिन्यात झाला आहे त्यांच्यावर मंगळाचा अंमल असतो. वर्षाचा 11वा महिना असल्यामुळे चंद्राचा प्रभाव यांच्यावर दिसून येतो. स्वभावाचा विचार करता मंगळाची आक्रमकता, धाडस, साहस, तत्परता, लढाऊवृत्ती यांच्याकडे दिसून येते. प्रतिकूल परिस्थितीत देखील दोन हात करण्याची तयारी असते. पराभव माहीत नसतो. ते उत्तम टीकाकार असतात. तापट, धाडसी स्वभाव असतो. उद्धटपणा आणि जोम सुरुवातीपासूनच चांगला असतो. खेळाची, व्यायामाची आवड असते. विरुद्धलिंगी व्यक्तीकडे लवकर आकर्षिले जातात. दीनदुबळ्याविषयी दया, प्रेम, आदरभाव असतो. डिसेंबर महिना. ज्यांचा जन्म डिसेंबरमध्ये झाला आहे त्यांच्यावर गुरुग्रहाचा अंमल असतो. हा वर्षाचा 12वा महिना असल्यामुळे देखील गुरुग्रहाचाच अंमल असतो. गुरुमुळे आत्मविश्वास भरपूर असतो. नीटनेटकेपणा, तापटी बोलण्या वागण्यात नम्रता व उत्साह असतो. लहानपणापासून खेळाची आवड असते. नैतिक मूल्य आणि विशुद्ध प्रेम, न्यायप्रियता हे गुणधर्म दिसून येतात. मनाने विशाल, समृद्ध, विनोदी असतात. त्यांचा अनेक लोक गैरफायदा घेताना दिसतात. बघा तर मंडळी, मग तुमचा स्वभाव कसा आहे? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.